हाय हॅलो नमस्कार, मी सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आजचा आपला व्लॉग होणार आहे, तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आजचा आपला व्लॉग होणार आहे वटपौर्णिमेच्या दिवशी. आजच्या दिवशी मी काय काय केलं. ॲक्च्युली मी आज उपवास वगैरे काही धरलेला नाही आहे, कारण का ऑलरेडी ही आहे आणि फिडिंगसुद्धा असतं हिचं, त्यामुळे मग मी काय उपवास वगैरे काही धरलेला नाही आहे. पण मागच्या वर्षी पण काय झालेलं, प्रेग प्रेग्नन्सी होती त्यामुळे पण उपवास धरला गेला नव्हता आणि वटाची पूजासुद्धा झाली नव्हती. पण ह्यावेळेला वटपौर्णिमेची पूजा वगैरे करणार आहे प्रॉपर. तर ॲक्च्युली फर्स्ट वटपौर्णिमा आहे माझी ही असं म्हणता येईल, कारण का मागच्या वर्षीची होती पण मी काहीच केलं नाही. मी ह्या वर्षीची फर्स्ट वटपौर्णिमा आहे. तर ती हा व्लॉग पूर्णपणे कंटिन्यू बघा. आणि हे पिल्लू मॅडम, तिला मी आजपासूनच ॲक्च्युली डेंटॉनिक्सच्या गोळ्या चालू केलेल्या आहेत. होमिओपॅथिक आहेत आणि एकदम सेफ आहेत त्या गोळ्या. मुलांना सुलभ दात येण्यासाठी वगैरे त्या यूज होतात. तर मी आज तिला दिल्यात.
तर आता
मी व्लॉगला आजच्या कंटिन्यू करूया. ॲक्च्युली पिल्लूची आंघोळ वगैरे झाली, आता मी तिला थोडंसं थोड्या वेळाने रेडी वगैरे करेन आणि मग तुमच्यासोबत काय ते शेअर करेन.
पिल्लू आता नुकतेच सहा महिने कंप्लीट झाले, दहा बारा दिवस झाले असतील. तर मी आता तिला वरचं फूड स्टार्ट केलं. ह्याआधी मी तुमच्यासोबत ॲपल प्युरीची रेसिपी शेअर केले, पण आता मी तिला बाकीच्या गोष्टी पण भरवायला लागलेली आहे आणि तिच्या खायच्या टायमिंग पण आता फिक्स झालेले आहेत. त्यामुळे मी तिला कधी भाताचं पाणी म्हणजे भाताची पेज असेल किंवा मग डाळीचं पाणी असेल ते भरवते. त्यानंतर कन्हेरी, काही ठिकाणी भरडीसुद्धा म्हणतात, म्हणजेच की तांदूळ आणि मुगाची डाळ बारीक करायची आणि जेव्हा पाहिजे असेल तेव्हा गरम पाण्यामध्ये उकळवून शिजवून ती द्यायची बेबीला. ती पण खूप पौष्टिक असते. नंतर संध्याकाळच्या टायमामध्ये मी तिला एकतरी फ्रूट खायलाच देते आणि असं तिला आहे ना एंटरटेनमेंट काहीतरी लागते, त्यामुळे मी तिला फोन दाखवायच्या ऐवजी तिला मी स्वतः गाणं बोलून दाखवते किंवा मग आपलं डान्स वगैरे करत आपलं आमचं चालू असतं, तेव्हा ती कुठे प्रॉपर खाते. तर इथे श्रीदाची पेटपूजा झाली होती, त्यामुळे मी तिला पप्पांकडे सोपवलं आणि मी थोडंसं वटपौर्णिमेची जी आधीची तयारी असते ती करायला घेतली. म्हटलं ह्या वेळेला मी तयारी करते, कारण का पुढच्या वेळेला जेव्हा करायची असेल तेव्हा मला कळून जाईल, त्यामुळे मी तयारी इथे करायला घेतली होती. तर इथे मी पाच वडाची पानं घेतलीत आणि पाच प्रकारची फळं घेतली होती. त्यानंतर करंटफणी जी असते ती लागणार होती, त्यानंतर दोरा. अशा प्रकारे मी तीन ताटं केली होती वाणांची, कारण का मला, मम्मीला आणि काकीला. आणि त्यानंतर चौथ्या ताटामध्ये मी निरंजन, हळदी कुंकू आणि अक्षता वगैरे अशा गोष्टी मी ठेवल्या होत्या.
त्यानंतर मी साडी वगैरे घालून रेडी झाले. त्यानंतर पिल्लूचा आवरायला घेतलं. पिल्लूलाही छानपैकी मी फ्रॉक घातला.
ओ कोण आहे, कोण आहे? छान छान तयार झालं आमचं बाळ. हे छोटीशी पोनी दाखव, छोटीशी पोनी, हे बघा आमची छोटीशी पोनी. ओ नाही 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 नाही. हो, तिला जायचंय फिरायला बाहेर. तर आता बघू, चला बाहेरच जायचं आता, बाहेरच जायचं, बाहेरच जायचं. तिचा फ्रॉक कसा छोटासा फ्रॉक घातलेला आहे आणि छोटीशी पोनी घातली.
ऐ छोटू.
अशा प्रकारे छान आमची अशी तिघींची पण वडाची छान पूजा झाली. त्यानंतर इथे मी पाच मणी ओवायला घेतलेत. जी सौभाग्यवती बाई असते तिने आपल्या मंगळसूत्रामध्ये असे हे पाच मणी ओवायचे असतात वटपौर्णिमेच्या वेळेला. खूप चांगलं असतं ते आपल्याला आणि आपल्या नवऱ्याला सुद्धा. अशा प्रकारे हे पाच मणी मी माझ्या मंगळसूत्रामध्ये घातले. वडाची पूजासुद्धा छान झाली. पण या सर्वांमध्ये पिल्लू जाम कंटाळून गेली होती, त्यामुळे ती घरी येऊन लगेचच झोपून गेली. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.